मध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. भोगीच्या भाजीचे साहित्य.
क्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. आता आपण तयार करत आहोत भोगीची भाजी. इथे मी एक छोटी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, वाटाणा, गाजर आणि वांग. तुम्हाला अजून आवडत असल्यास तुम्ही आणखी भाज्या घेऊ शकता. वांग चिरून घ्यायचं आहे, गाजर पण चिरून घ्यायचं आहे आणि गाजर चिरून झाले तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. तीळ बारीक झालेले आहेत. आता कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. घालायचं आहे तेल चमचाभर. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. करायचे आहे फोडणी, मोहरी, जिरे, जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे आहे. फोडणी चांगली तडतडून झालेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपण या भाज्या, घेवडा, त्यानंतर हरभरे, त्यानंतर वाटाणा, वांग, गाजर, वालाच्या शेंगा. आता हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे एक पाच मिनिट. यात घालायचे आहे पाव चमचा हळद. इथे मी पाव चमचा मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू. इथे मी हे तीळ बारीक करून घेतलेले आहे ते घालून घे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता भाज्या छान परतून झालेल्या आहे. कोमट पाणी, झाकण ठेवून एक दहा मिनिटं शिजू द्यायचं. शिजते तोपर्यंत आपण इकडे भाकरी करून घेऊया. बाजरीचं पीठ घेतलेलं आहे.
पीठ घेतलेलं आहे. आता यात चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीनुसार. कोमट पाणी घ्यायचं आहे. महत्त्वाची टिप्स आहे भाकरी मळताना. आणि आता पीठ मळून घ्यायचं आहे.
पीठ मळून झालेलं आहे. आता आपण भाकरी करून घ्यायची आहे. इथे खाली थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हा उंडा त्यावर थापून घ्यायची आहे भाकरी. तर अशी आपली भाकरी तयार करून झालेली आहे. हे बघा, बघू शकता. आता आपण ती भाजून आता ती आपण भाजून घ्यायची आहे. ठेवलेला आहे त्यावर आता आपण भाकरी भाजून घ्यायची आहे.
भाकरीला सर्व बाजूनी पाणी लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि मग आपण ही भाकरी भाजून घ्यायची आहे, उलटून घ्यायची आहे.
भाकरी आता उलटून घ्यायची आहे.
भाकरी दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे
भाकरी दोन्ही साईडनी भाजून घ्यायची आहे. आता पलटी करायची आहे.
आलटून पलटून भाजून घ्यायची आहे. बाजरीची भाकरी ही संक्रांतीला, भोगीला खूप महत्त्व असते, त्यामुळे भाकरी ही करायची असते.
भाकरी कशी छान फुगली आहे.
आता भाकरी ही आपली तयार झालेली आहे. बघू शकता फुगलेली आहे आणि छान अशी भाकरी तयार झालेली आहे. आता आपण भाजीकडे बघूया.
आपली झाली. आपण आता भाजी बघूया झाली का. या ठिकाणी भाजीत वाफ आहे आहे तर त्यात आता आपल्याला घालायचं आहे मीठ.
मीठ घालून पुन्हा मिक्स करून एक दोन मिनिटं वाफ येऊ द्यायची. बघू शकता भाजी कशी तयार झालेली आहे. वास पण छान येतोय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आपली भाजी तयार.
तयार झाली आहे आपली आजची भोगीची भाजी. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.